Shree Swami Samarth सर्वांना. रात्री मी ताज्या नारळाच्या वड्या बनवल्या. तर बघा, इथं मी एक पॅन घेतला, अर्धा लिटर दूध घेतलं. आणि दूध गरम करण्यासाठी ठेवलं गॅसवर. आता इथं एक नारळ घेतला, बारीक चिरून त्याच्यावरचं सालं काढून घेतलं, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलं, बारीक करून घेतलं. तर याच्यात आता दुधाला एक उकाळा आला की अर्धी वाटी साखर घातले. आणि मस्त मिक्स करून घेतलं. तर दूध उकळेपर्यंत खोबरं बारीक करून घेते वाटून. आणि दूध बाहेर येऊ नये म्हणून तो चम्मच मी त्यातच ठेवला. तर इथं बारीक करून घेतलं. थोडं जाडसर राहिलं म्हणून मी थोडं दूध घातलं, 2 चमचे त्याच्यात, आणि बारीक करून घेतलं. त्या बाउलमध्ये काढलं. आता इथं बारीक करून झालेलं खोबरं मिक्स करून घेऊया दुधामध्ये. मिक्स करून घेतलं सर्व खोबरं. तर बघा त्याचा स्वाद किती छान, किती मस्त वाटते दुधामध्ये खोबरं घातल्याने. खूप छान लागतात वड्या. आता वरून थोडंसं केसर घाल, म्हणजे कलर खूप छान येईल केसरी त्याला. तर केसर थोडं थोडं कलर सोडायला लागला. तर इथं एक वाटी दूध पावडर घातलं, नेसलेची दूध पावडर आहे ती. आणि एक वाटी सुके खोबऱ्याचा किस घातला. आता छान मिक्स करून घ्यायचं. गॅस बारीकच ठेवायचा, कारण फास्ट गॅसवरती मग ते दूध पावडर घातल्यामुळं करपू शकतं. बारीक गॅसवरच मस्त मिक्स करून घ्यायचं. तर मिश्रण घट्ट व्हायला लागले आता, मस्त कलर पण छान आला केसरचा, किती मस्त दिसतंय ते केसरी कलर. तर आता इथे ताट घेतलं, त्याच्यात एक चमचा तूप टाकलं आणि सगळीकडे पसरवून घेतलं. म्हणजे ते मिश्रण पसरवलं की वड्या पटकन निघतील आपल्या, खाली चिकटणार नाहीत. तर बघा मिश्रण. धन्यवाद.